नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा मिरची बाजारभाव. आज सर्वाधिक मिरची बाजारभाव मिळाला आहे रत्नागिरी या ठिकाणी 7000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमधील सरासरी बाजारभाव आपण जाणून घेऊया. गेल्या काही दिवसापासून आपण बघत आहोत बघा की महाराष्ट्रात मिरची बाजारभावामध्ये मोठी चढउतार झाली आहे. 60 रुपये 70 रुपयेपर्यंत सरासरी मिरची बाजारभाव आहे. चला तर आज सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मिरची मार्केटविषयी. यामध्ये आपण जर महत्त्वाचे मार्केट आहे, पहिलं मार्केट जे आहे पुणे मार्केट बघणार आहोत. 650 क्विंटल आवकले 3000 ते 5500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 30 ते 55 रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर कोल्हापूर मार्केट 50 क्विंटल आवकले 2000 ते 6500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे 20 ते 65 रुपये आपल्याला कोल्हापूरमध्ये दिसत आहे. यानंतर रत्नागिरी मार्केट 48 क्विंटल अवकाळी 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव रत्नागिरी मार्केटमध्ये सरासरी दर 60 ते 70 रुपये. पुढील मार्केट आहे नागपूर मार्केट 250 क्विंटल अवकाळी 5500 ते 6000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव 7000 रुपये रत्नागिरी या ठिकाणी आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, कोल्हापूर 6500, अमरावती 4500, छत्रपती संभाजीनगर 4500, चंद्रपूर गंजवड 5000, पाटण 3000, श्रीरामपूर 4000, विटा 4000, सातारा 5000, अकलूज 4000, पुणे 5500, पुणे खडकी 4000, अकलूज 4000, पुणे खडकी 3500, पुणे मोशी 5000, नागपूर 6000, रत्नागिरी 7000, कराड 4000, मंगळवेढा 5300, पारशिवनी 7000, कामठी 6500, हिंगणा 7000, तसेच वाई.